नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मुख्यमंत्र्यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात बच्चू कडू यांच्या हातात गाजर दिलाय का असे प्रश्न काल रात्रीपासून उपस्थित होते. नेमका संपूर्ण मुद्दा काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते जाणून घेणार आहोत. गेल्या 8 ते 10 दिवसाच्या मागील कालावधीमध्ये जे की आहे की शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन त्याच्यापैकी प्रमुख मागणी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, सरसकट कर्जमाफी, कर्जमुक्ती हे काही प्रश्न घेऊन प्रहार संघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू यांच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांच्या माध्यमातून नागपूर येथे महारॅलीच्या माध्यमातून शेतकरी आंदोलन म्हणून उभं त्यांनी केलेलं होतं आणि तो मोर्चा घेऊन ते थेट दिल्लीकडे रवाना होणार होते आणि बऱ्याच काही घोषणाबाजी त्या आंदोलनात त्यांनी केल्या होत्या की कर्जमाफी घेतल्याशिवाय माघार घेणार नाही, सातबारा कोरा झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. परंतु काल रात्री झालेल्या जे आहे की 30 ऑक्टोबर 2025च्या मंत्रिमंडळ बैठकीसोबत बच्चू कडू देखील सामील होते आणि त्या बैठकीत नेमकं काय काय निर्णय झाले ते ऑलरेडी तुम्ही बघितले असेल, तरी देखील तुम्हाला विस्ताराने सविस्तरपणे सांगणार आहेत की नेमकं कर्जमाफीचा काय त्याच्यामध्ये जे आहे की विषय मार्गी लागलाय. तर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्यांच्या माध्यमातून जसं की महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली भरपूर काही नेत्यांच्या अध्यक्षतेखाली जे आहे की ती बैठक तिथे संपन्न झाली आणि त्याचबरोबर त्या बैठकीमध्ये जे काही निर्णय समोर आले त्यांनी सांगितलं की कर्जमाफी आम्ही नक्कीच करणार, शेतकऱ्यांचा सातबारा देखील कोरा करणार, परंतु त्याच्यासाठी आम्हाला काही वेळ लागतोय आणि तो वेळ थोडा नाही, एक वर्षाच्या आसपास आहे. अर्थातच हे आहे की 8 ते 9 महिन्याचा वेळ आता तिथे शासनाने बच्चू कडू यांच्याकडून तिथे घेतलेला आहे आणि बच्चू कडू यांनी जे आहे की त्याला हा देखील तिथे केलेले आहे. अर्थात जे आहे की 30 जुलै 2026 पर्यंत सरसकट आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा हा पूर्णतः कोरा करणार असं निर्णय त्यांनी तिथे बच्चू कडू यांच्या माध्यमातून तिथे घोषित केलेला आहे. अर्थात बच्चू कडू यांना जे की आश्वासन जे आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. तर या संबंधितच आता शेतकऱ्यांचे जे आहे की शेतकऱ्यांनी बरेच काही प्रश्न बच्चू कडूवर उपस्थित केले. बच्चू कडू मॅनेज झाले का, बच्चू कडूंना खोके देण्यात आले, त्याचबरोबर बच्चू कडूंच्या चेहऱ्यावरील एकंदरीत खुशी बघून असं दिसून येत आहे की बच्चू कडू हे मॅनेज झाले, त्यांना काही खोके आणि एकदम ओके केले असे काही डायलॉगबाजी स्टंट जे आहे की कमेंट बॉक्समध्ये मी बघितलं, म्हणलं याच्यावर आपल्या माध्यमातून एक व्हिडिओ नक्कीच क्रिएट करावा. शेतकऱ्यांनो कर्जमाफी नक्कीच होणार, परंतु ती 30 जुलै 2026 पर्यंत होणार असं आश्वासन आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून बच्चू कडू यांना दिलेलं आहे. आणि बच्चू कडू यांनी स्पष्ट भूमिका काल दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजीच्या त्यांच्या पत्रकार म्हणजेच की पत्रकार बांधवांनी जे काही प्रश्न त्यांना काल संध्याकाळी विचारले त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहे. जर कधी बच्चू कडू हे मॅनेज झाले असेल तर नक्कीच शेतकऱ्यांचं हे खूप मोठं दुर्दैव आहे, कारण की लाखोच्या संख्येने हा जनसमुदाय एकच संघटित होऊन बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथे गेलेले होते. त्याचबरोबर जर कधी असं झालं तर शेतकरी नेते म्हणून कोणीच नाही असं म्हणलं काही हरकत नाही आणि शेतकऱ्यांना स्वतःचं बळ स्वतःच लावावं लागेल आणि स्वतःच्या जीवावरतीच तिथे सर्व काही लढाई त्यांना लढावे लागेल आणि जिंकावं देखील लागेल. आता शेतकऱ्यांचं म्हणणं एकच पडलं आहे की मनोज जरांगे जर कधी ह्या आंदोलनात त्यांनी प्रमुख असते तर नक्कीच हे आंदोलन त्यांनी यशस्वी केलं असतं, असं बऱ्याच काही कॉमेंट्स मी तिथे देखील वाचले. हे म्हणजे तुम्हाला काय वाटतं या संदर्भातील संपूर्ण विषयावरती नक्कीच कमेंट करून सांगा. बच्चू कडू नक्कीच मॅनेज झाले का आणि झाले असेल तर नक्कीच शेतकऱ्यांचे दुर्दैव नक्कीच कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मिळा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.